लागली बघा आपली पात. कुठं आहे? थेट थेट अजून लय पुढं. मी विसरूनच आलो, तिथं व्हिडिओ स्टार्ट करायचा होता पण केलं नाही. इकडं आजूबाजूचं चालू आहे यांचं सगळ्यांचं, कुठं कुठं पडल्यात बघा. पात आपली लय लांब आहे. ती पुरी दिसती काय एक समोर डोकं दिसतंय का त्याच्या पण पुढं. ती पात लावून मी पाणी प्यायला चालू आहे. आणि तुमची वहिनी कुठं आहे बघा. सोयाबीन पण आम्हाला नशीब आमचं चांगलं आहे, नुसते पातळ पातळ येते. आता तुम्हाला दाखवतो. इथं बघा सोयाबीन कशी आहे, इथं बघा सोयाबीन कशी आहे. गवत होतं आणि इकडं बघा पुढं ते आमची वहिनी काढते बघा समोर सोयाबीन. आणि नुसतं पातळ पातळ नादच कुळा. ए यार तू का बोलत उभारला, काढ की सपा सपा. ती कुणी सोडली काकरी मध्येच. अरे अरे रोहन पाणी घेऊन ये की र.
नंतर गाडी घेऊन जा, तुला फिरायला कुठं पिकअपच घेऊन जा, कुठं जायचं
अरे रोहन
कुठं न्यायचंय तिथं ने.
लय ताण लागली. हा माझा खूप जुना टी शर्ट आहे, मी वापरत नव्हतो. मग आता विचार केला टी शर्ट वापरावा म्हणून. हा फुल हाताचा पण आहे.
हा टाकतो जा.
पाणी आणतो का जाऊन?
हा टाकतो.
पाणी घेऊन येतो का रे? लय भारी सोयाबीन लागली.
घागर घेऊन ये इकडं.
अरे आणखी म्हणावं इकडंच येतो काय म्हणला काय.
डोकरी झाडे झाडे बिटे बापू.
कोणती म्हातारी
तो तो तो
काढती ग, बसून काढती ती म्हातारी. काढा काढ की सपा सपा जरा.
येऊ नको बाबा माझ्याकडे, जा तिकडं. तुझी दीदी असते लय.
लय पातळ पातळ होती सोयाबीन. पूजा माझ्या काढल्यात तिथली थोडी राहिलेली, तू थोडीच होती की. पाणी पिऊन येऊ का मी?
हा नको, मला काय गरज नाही.
अगं माझं नरड कोरडं पडलंय की.
आणायली किती.
नाही तिला बसू दे की सावलीत.
माझा जीव चालला.
ए आर्यन तांब्याभर पाणी घेऊन ये र.
त्यांचं पण होत ती काढायचं, तुमचं काढायचं ना.
नरड असं कोरडं पडलंय माझं.
मला काय करायचं नाही, येते म्हणा किती.
पात कुठं आहे आपली बघितलं का? ए नादच कळा.
हा आपली पात माग कोण सोडेल?
पण किती पातळ आहे ग तुला, काय नशीब आहे तुझं असं दना दना.
सगळ्यालाच तसं आहे.
नाही आम्हाला बघ, आमची पात बघ कशी आहे.
तसलीच होती. आता तिथनं पुढं दाटा जाईल की.
पण तिकडं आपण जात होतो त्याच्यापेक्षा इकडं भारी आहे की नाही का? परवडतंय पण चांगलं, किरकिर नाही ना काय नाही. जास्त माणसं असली की जरा असं गोंधळ होतो ना, असं कमीतच शांत राहत्यात ज्याच्या त्याच्या कामात.
पण इथली माणसं कसं की दाट घेत नाही की. दाट आहे काही?
नाही सोयाबीन, हा म्हणजे सोयाबीन पातळ पातळ बघून घेतात.
हा
मला वाटलं काय दुसरं काय म्हणती, दाट घेत नाही म्हणजे काय म्हणती. पाणी आणलंय तिनं, तिला बसू दे, तिला नको काढायला लावू आता.
मी त्याला काढायला लावणार नाही, पण तुम्ही काढा माझं पात.
एकच लाईन आहे का गोळा करायची?
दोन केलेले ती पण टाकायली की अलीकडे.
टाक त्यावर.
अर्ध तांब्या तुम्ही पण अर्ध मला.
माझा अर्धा तांब्यात पोट भरतंय होय.
मला काय करायचं
बसून पाणी पितो एकदा, मग उठून काढू. आई ग
नंतर मी पण जागा केली बसण्यासाठी.
हात काढ वड. मला दे की.
हा.
थोडंच पे, माझं पोट मोठं आहे.
पाणी गोड आहे, लवकर पोट भरतंय.
बस. बस की अगं, बस की.
अयो.
जा तू बस झाडाखाली, लय ऊन लागतंय.
कीर्ती मला चप्पल आणून देते का?
नको नको, आणू नको, चिखल आहे पुढं, नको.
झाडाखाली जाय की. चिकूला असू दे की, आणून दे की कीर्ती.
नको, बसू दे, जाऊ दे.
कीर्ती आणून दे ग.
जा तिथं बस झाडाखाली, बसू दे लेकरांना, नको बोलू. सपा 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 काढा आता.
<laughs>
काय?
हा. डोक्याला बांधत ना, टोपी घालत ना.
काय टोपी ना फिपी पुन्हा गोळा करताना घाल. बस एवढं, जाऊ घरी. काय करायचं इथं तर उगं.
किती हाजरी पडली?
पडती चांगली 900 1000 एक रुपये पडते.
हजार आहे?
हा मग.
आता गोळा करायचंच राहिलं, एक अर्धा तासात तर गोळा होऊन जात. मग काढायचं तर थोडं झालं. हजार एक म्हणल्यावर जाम दुपारपर्यंत.
दुपारपर्यंत. तिकडं लय मेलो आपण खरं, दिवसभर काढून पण कधी 1000 रुपये नाही पडले. इकडं मस्त काम चाललंय आपलं.
आपण चुकलाव पहिल्यांदापासून, लई मोठी चूक झाली.
चालतंय, आता काय करणार, माणसं वाढली ना.
आणि ते
जास्त माणसं झाले की गोंधळ होतोय.
13-14 माणसं लागते तेव्हा ह्या काम.
नाही, 20 पर्यंत ठीक आहे, 20 पर्यंत असली तरी पण.
काय पगार पडत नाही जास्त.
किती नाही पगार नका पडना जास्त काय, पण गोंधळ होऊ नये असं मला वाटतंय. पगारीचा नाही विचार, माझा चेहराच बदललाय, प्युअर माकडं झालोय मी प्युअर. आता हे कट मारून घ्यावा लागेल व्यवस्थित, दाढी पण करायची, टाईमच भेटेना मला.
आज ऐक टाइम.
आज करू की मग, पोरांची पण कटिंग करायची,
त्रिशाचे पण कठीण करेल.
सगळ्याचीच करू. गाडीच थांबू मग तिथं.
उगाच त्रिशा डोळे पिळे जाईल, सगळे केस त्याच्या डोळ्यात चालले. आणि चोटी पण घालू देत नाही.
ऊन लय लागायला यार.
परत ते आले लेकराला घ्यायला बसाय. <laughs>
त्या लेकरासोबत गप खेळती की त्रिशा तिथं. तिथं एक बारकी बारकी दोन लेकरं आहेत आमच्या गँगमध्ये, तर ते सांभाळाय म्हाताऱ्याला आणलंय त्यांनी लेकरांना सांभाळायला. मग आपली त्रिशा पण त्यांच्या जवळच खेळते. इकडं तिनं पाय पण टाकला नाही रानात,
आणि तर दिवसभर आपल्या माग माग मागच फिरते.
उन्हात फिरते. आणि आज लय ऊन लागतंय.
पण लई काळी झाली ती पण.
आता काय करणार, मी पण काळाभूर झालोय.
का नाही? हा.
दिवाळी आली जवळ. ह्या वर्षी दिवाळी आली तरी पण काही समजेना.
मला दिवाळीला साडी घ्यायची.
आता तुझं मध्येच काय झालं? काय साड्या कमी आहेत का तुझ्याकडं साड्या?
पण नको का मला?
मी स्वतःला पण काही नाही घेणार.
मला साडी घेणार आहे.
पोरांसाठी चिवडा वगैरे थोडा थोडं बनवायचं, करंजे, चिवडा, शंकरपाळी, लाडू थोडंसं बनवायचं झालं.
मला लाडू आवड.
आणि त्यांना कपडे आणि त्यांना फटाकडे झालं. तेवढंच घ्यायला काही कमी पैसे लागत नाही तेवढं करायला. बाबांना पण हे आणायचं आहे ते बनेलचा कापड आतला. ते मला नाही समजत. एक दिवस काय करल मी, असं म्हैस म्हश म्हणजे त्यांना बोलवेल लवकर घरी, मग 4-1 वाजता, आणि आम्ही जाऊ आणि घेऊन येऊ.
समज तुम्ही आणला तसले कापडे मला विचार.
मला कळत नाही ना कसलं आणायचं, त्या कापडांचं नाव पण नाही कळत.
मी आणणार होती ती पण मला माहित आहे कसलं.
ते बारकं पडलं ना त्यांना, मी आणलेला जो कापड होता ना तो बारका झाला, म्हणजे कमी पडला कापड.
मीटरवर कमी काढला 1 मीटर दिलं.
मग ते किती मीटर लागते दोन बनियनसाठी ते नाही. ह्याची भाजी लई बनवते ना तुझी आई, हीच आहे का ती?
चार. हम्म,
पण ही म्हातारी झाली. ह्याला काय म्हणतात सांगा बरं, ह्या भाजीला पतड्याची काय असं म्हणतात?
काय तरी म्हणतात.
आमच्यात बंजारा समाजात पत्रीर भाजी म्हणतात त्याला, पत्रीर भाजी लय भारी लागते ती. तिला मस्त शेंगदाण्याचं कूट, हिरव्या मिरच्या, लसूण,
जिरी पण टाकली.
जिरं नाही टाकत.
जिरी पण टाकतात आहे ना.
चल काढू लागल्या सगळ्यांच्या पात्या.
हम्म.
उठ, तर ती तर वरडायली बघ कधी येतात म्हणून वाढ.
अर्धा येते. त्याला मी म्हणले मला माग काढू.
तू मागटलं खरं काढलंस.
खरं काढले मी त्यांना म्हणले आपण त्यांनी पूर्ण येतात आपण मागटलं तेवढं काढू. मला नको. मी पण तुमच्या पातील त्यांना येऊ देत नाही त्यांना तसं म्हणले. त्याचं नरडं दाबून टाकेल. बरोबर म्हणले तू एक एक डोक्यावर ताप.
पोरं एकदम पटापटा काम करून पळून जातात झाडाखाली. लोक कोणाच्या बापाला ऐकत नाहीत त्यांनी कामाला, नुसता इचू सारख्या असं चिटकतात.
<laughs> इंच सारखे.
लय फास्ट पळतात पोरं, लोक घाबरायलेत त्यांना. चला काढू तेव्हा आता आम्ही. Bye bye.